राम राम मंडळी. तर आज पुन्हा एकदा आपण घेऊन येत आहोत आपला उद्योजक सिरीज आणि तुम्हाला तर माहितीच आहे की या सिरीजमधून आपण स्मॉल स्केल इंडस्ट्रीज किंवा गृहोद्योग किंवा जे काही तरुण आहेत किंवा जे काही आपले व्यावसायिक आहेत जे छोट्या पैमान्यावर अ, उद्योगामध्ये उतरले आहेत त्यांना एक्सप्लोअर करायचं काम आपण करतो. तर सध्या आपण कोकणामध्ये आहोत. तर तुम्हाला तर माहिती आहे की कोकणमध्ये सध्या स्थिती अशी आहे की बरेच तरुण नोकरीच्या शोधात परदेशी किंवा बाहेर कोकणाबाहेर जाऊन नोकरी किंवा व्यवसायासाठी जाऊ इच्छितात. पण अ, काही काळाने ते पुन्हा कोकणामध्ये येतात आणि त्यांना असं वाटतं की नाही, इथेच जे काही ते सर्वस्व आहे. तर अ, अशाच आज आपण एक उद्योजकाला घेऊन आलो आहोत जे उमदे व्यक्तिमत्व आहे. त्यांचं नाव आहे निलेश मुळीक. ॲक्च्युली निलेश मुळीक आणि आमची ओळख गेली तीन चार वर्षापासूनची आहे. निलेश मुळीक हे अ, आंबा व्यापार, कुक्कुटपालन, मत्स्य व्यवसाय, खेकडे पालन आणि बरेच काही छोटे उद्योग त्यांच्या थ्रू मधून त्यांच्याकडून चालूच असतात. तर आज आपण त्यांची भेट घेणार आहोत आणि आज त्यांचा एक त्यांनी अ, जिताडा माशांचा प्रकल्प सुरू केलेला आहे. तर त्या जिताडा माशाचा प्रकल्प त्याची आपण माहिती घेणार आहोत आणि चला तर मग जाऊया साईटवर आणि बघूया की कशा प्रकारे त्यांनी हा व्यवसाय सुरू केला आहे आणि बा त्यांच्या इतर बाकी काही जे व्यवसाय आहेत त्याच्याबद्दलही माहिती घेऊया. पुढे व्हिडिओ पाहतच राहा आणि हो, व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला मात्र विसरू नका. चला. आणि आता आपण स्पॉटकडे जायला निघालेलो आहे. ग्रामपंचायत नजदीकच आहे हा स्पॉट. इथून खाली जातो चेतना फायबर, हा रस्ता खाली जातो चेतना फायबरकडनं. तर स्पॉटकडे जाऊया आपण. आणि अशा प्रकारे आपण स्पॉट जवळ पोचलेलो आहोत. हा बाजूलाच चेतना फायबरचा कारखाना आहे आणि आपला स्पॉट इथेच आहे बाजूला. हा आपला स्पॉट आहे. तर नमस्कार मंडळी, आजचे हे आपले तरुण उद्योजक आहेत, एकदमच तरुण आहेत आणि हे आहेत मिस्टर निलेश मुळीक आणि हे आता पुढील अ, त्यांच्या या प्रकल्पाबद्दल आपल्याला माहिती देतील. तर आपल्या दर्शकांना थोडी माहिती द्या आपल्या प्रकल्पाबद्दल.
तर मी हा एक वर्ष झाला मागील प्रोजेक्ट करतोय. तर हा सरकार मान्य असतो, याला सबसिडी असते, दहा टक्के सबसिडी मिळते. अं, पूर्ण साहित्य ते मिळ- पुरवतात. तर आता तुम्हाला माहिती तिकडे जाऊनच देतो. तर आपल्याला होडीने जायचं आहे, हे खाद्य आहे.
हे जिताडा केजमधील आता आहेत, तर आपण त्यांना घालूया.
ओके,
हे बी थ्री म्हणून खाद्य येतं.
बी थ्री.
हो, त्याच्यामध्ये पण पॉईंट असतात खाद्याला, कारण छोटा आहे आता बी, त्याच्यामुळे आपण बी थ्री वापरतो.
आणि हळूहळू अशा प्रकारे मासे यायला सुरुवात झाली आहे खायला. मंडळी, हा जिताडा मासा एशियन सी बास किंवा बारामुंडी किंवा जायंट पर्च नावाने देखील प्रसिद्ध आहे. हा केज एक झाला, आता हा दोन केज, असे चार केज आहेत ना आपले.
हो हो,
आणि लास्टला अजून एक पाचवा केज दिसतोय.
तो काळुंद्रीचा आहे.
अच्छा, तो काळुंद्र्यांचा आहे.
हां
आणि हा शेवटच्या केजला आपण आलो आहोत. तीन नंबर केज पण झालेला आहे कवर. आणि मासे असे दिसून येत नाहीत ना?
हो, अजून छोटं ब्रीड आहे ना, त्यामुळे दिसणार नाही तुला. जेमतेम अजून त्याला सात महिने जाणार आहेत पूर्ण, म्हणजे हे कव्हर व्हायला. सात महिन्यामध्ये जे हां सातशे ग्रॅमपर्यंत हा पीस व्हायला पाहिजे मोठा.
ओके, म्हणजे सात महिन्यानंतर त्यांची पूर्ण वाढ होते. अच्छा, सातशे ग्रॅमपर्यंत सहा महिन्यामध्ये म्हणजे पूर्ण वाढ होते त्यांची.
हां, आता आपण ऑक्टोबरला घेतलेला आहे, अजून महिने बाकी आहेत. आपण घेतलेले तेव्हा हा पीस साधारण तीस चाळीस ग्रॅमचा होता.
अच्छा, घेतला तेव्हा पीस तीस चाळीस ग्रॅमचा होता.
हो,
मित्रांनो, तुम्हाला वाटत असेल की फक्त दोन टायमाचं खाद्य घालणं एवढीच मेहनत नाही आहे, तर निलेश भाऊ आपल्याला पुढे जाऊन सांगतीलच की याच्यामध्ये अजून किती मेहनत आहे ती दिवसभराची.
तर ही काळुंद्री मासा आहे तिथे.
अच्छा, याच्यामध्ये काळुंद्री मासे आहेत, एकदमच बारीक असतील.
हो, हा खूप बारीक आहे, साधारण एक रुपयाचा कॉईन असतो ना, एक रुपयाच्या कॉईन एवढी काळुंद्रा आहे आता.
अच्छा, एक रुपयाच्या कॉईन एवढी साईज आहे त्यांची.
हां, यांची पण सेम कंडिशन आहे.
ते तर बिलकुल काय दिसणार नाही,
तुम्हाला दिसेल न दिसेल, कारण नेट आहे वरून,
पुढे दिसतच नाहीत, बारीकच आहेत भरपूर.
खूप बारीक आहे, तुम्हाला दिसणार नाही पटकन.
तर हा तुम्ही सेपरेट एक बनवलेला आहे.
हो,
हे पण अ, सरकारतर्फेच आलेलं आहे की?
सर्व सरकार असते.
अच्छा, सर्व सरकारतर्फे.
तर वन टाइम इन्व्हेस्टमेंट आहे यात, आणि काळजी घ्यायची ती तुम्हालाच घ्यायची, फक्त सरकार तुम्हाला हे देणार.
अच्छा, सरकार तुम्हाला सबसिडी आणि सगळं साहित्य देणार, तुमची इन्व्हेस्टमेंट आणि काळजी, सगळी मेहनत तुमची.
हो,
छान स्कीम आहे सरकारची. आताच्या उद्योजकांना, म्हणजे ज्यांच्या हातात काही रोजगार नाही आहे किंवा ज्यांना अजून ॲडिशनल रोजगार करून घ्यायचा असेल त्यांच्यासाठी तर हे खरंच म्हणजे सरकारकडनं चांगलं पाऊल उचललं गेलेलं आहे. मी आलो आहे खरा मोबाईल घेऊन शूट करायला. निलेशला तेच सांगितलं, मोबाईल जर का पाण्यात पडला तर बुडकी मारून तुला काढावा लागेल, कारण का याच्यावरून चालत शूट करणं ही कसरतच आहे. भले मोबाईल वॉटरप्रूफ आहे पण <laughs> तरीसुद्धा.
याच्यावरती टिकू नये म्हणून असं बांधलेलं आहे.
अच्छा, आणि हे सगळं जाळींचं वगैरे आपण केलेलं आहे. ओके, तर आपण पुढे जाणूनच घेऊया.
तर निलेश भाऊ,
आपल्या थोडं प्रोजेक्टबद्दल अजून थोडी जास्त माहिती द्याल तर बरं होईल.
तर पहिलं तर मुख्य म्हणजे आपण हे बांधलंय वर ते बर्ड नेट आहे, जे ब्ल्यू कलर मध्ये तुम्हाला दिसतंय ते.
अच्छा, हे बर्ड नेट आहे. हम्म.
त्याच्यानंतर ते ग्रीन मध्ये आहे ते या साईडला, म्हणजे तुम्ही आता उभे आहात ते, हा ते आउटर नेट म्हणजे बाहेरून असतं आणि इनर म्हणजे आतलं नेट ब्लॅक मध्ये आहे ते.
अच्छा, हे आतमधनं अजून. ओके.
तर
अच्छा, हे आतमधलं ब्लॅकवालं जे आहे ते
हा ते खास माशांसाठी आहे. हे बाहेरचं आहे ते उदा आपण बोलतो, म्हणजे आपल्या खाडीमध्ये जे रान मांजरासारखं दिसतं सी लायन, तर त्यांच्या त्या प्रोटेक्शनसाठी आहे ते.
सी लायन छोटे. हां. अच्छा, म्हणजे ते आतमध्ये नाही तर घुसतात आणि माशांचा पडशा पाडतात.
हा आतमध्ये घुसतात, जाळी वगैरे पण फाडतात, मासे पण खातात, ते नुकसान होऊ नये म्हणून हे बंद नेट, कारण पक्षी खाऊ शकतात मासे. त्याच्यानंतर ते पण उतरून जातात, उदं असतात ते.
पक्षी सुद्धा उतरतात.
हो, उदं पण याच्यावरून उतरतात म्हणजे सा हा.
अच्छा, उदं पण इथून वरून येतात, म्हणून इथून वरून उदांनी उच्छाद मांडू नये म्हणून हे तुम्ही प्रोटेक्शन घेतलेलं आहे. ओके.
त्यानंतर आता तुम्हाला माहिती देतो ते म्हणजे हे जे आउटर आणि इनर नेट आहेत हे तुम्हाला जेमतेम दोन दिवसांनी साफ करावं लागतात, पूर्णतः क्लीन करावं लागतं घासून.
अच्छा, म्हणजे ओके.
त्याच्यामुळे आम्ही तिथे खाली उतरतो आत आणि ब्रश असतं एक, आपण पाहिलं असेल घरी आपण वापरतो, ग्रीन कलरचं असतं ते.
अच्छा, जे आपण ज्याने कपडे घासले जातात.
हा तसाच मोठा असतो ब्रश, साधारण एक दीड फुटाचा असतो आणि त्याला दांडा असतो मोठा.
हां.
ते त्याने आम्ही घासून क्लीन करतो ते, कारण जेणेकरून माशांना ऑक्सिजन फ्रेश मिळावा आणि त्यांचे जे करला असतात म्हणजे गालपंडा असं आपण लाल कलर दिसतात, तर त्यांच्यामध्ये ती धूळ साचून राहू नये, चिखल तो राहू नये म्हणून, कारण तो जर राहिला तर त्या माशाला इन्फेक्शन होणार आणि तो मरणार.
अच्छा. अच्छा.
असे आपले साधारण आता ना पंधरा ते वीस मासे डेड झाले, त्याच्यामुळे आपण ती काळजी भरपूर घेतो.
अच्छा. ओके.
त्यानंतर आपलं दोन टाइम खाद्य असतं, सकाळ आणि संध्याकाळ.
अच्छा. ओके.
आणि त्यानंतर मुख्य म्हणजे हे पाईप जे वापरलेले आहेत ते जी I pipe आहेत आणि जे खाली ड्रम आहेत ते तुम्हाला माहितीच असतात, ते आपल्या वापरात दिसतातच.
अच्छा. हो, हे केमिकल कंपनीकडनं आलेले, म्हणजे युजली त्याच्यात वापरतात केमिकल कंपनीमध्ये.
हो हो. आणि आतल्या साईडून जे आपण म्हणजे जे जाळ्याला बांधले, तुम्ही बघाल तर तुम्ही म्हणाल काय हे बांधलं असेल कशासाठी, तर हा ते साडीच आहे, फक्त ते खाद्य वाहून जाऊ नये या प्रोटेक्शनसाठी बांधलेलं आहे.
ही साडीसारखं जे दिसतंय ते. अच्छा. अच्छा, हां. खाद्य भरपूर मण्यांसारखं बारीक असल्यामुळे जाळीतून या जाऊ शकतं, त्याच्यातनं जाऊ शकतं असं.
हा वाहून जात आणि माशाला पूर्णतः खायला भेटत नाही.
तुम्ही बघू शकता खाद्य किती बारीक आहे ते.
आणि इथे प्रेशर पाण्याचा जो हे करंट आहे तो खूप फास्ट असल्यामुळे तो बघा बघू शकता तुम्ही, त्याच्यामुळे खाद्य राहत टिकतच नाही, पुढे चालतच राहणार.
हो, पाणी एकदम जोरातच वाहत आहे हे.
आणि जेमतेम इथे तुम्ही जो स्ट्रक्चर इथे कराल तिथे बारा ते पंधरा फूट उंची खाली खोल पाहिजे पाण्याची.
अच्छा, म्हणजे हे दोन्ही साईडचे भाग पंधरा ते वीस फूट खोल आहेत.
हो,
ओके,
म्हणजे पूर्ण स्ट्रक्चर आपला पंधरा ते वीस.
मग तुम्ही याच्यामध्ये पूर्ण उतरता आणि साफसफाई करता.
हा, साफसफाई करतो
हे कसं दिवसातना एकदा होतं की दोन दिवसातना एकदा होतं?
दोन दिवसातून एकदा, किंवा जर जास्तच जर जाड झालं तर दिवसातून एकदा पण करतो आम्ही, म्हणजे रेग्युलर पण करतो.
ओके.
फक्त रेग्युलर करू नये का तर त्यांना एकदा म्हणजे आतमध्ये उतरलात ना की त्यांना पण कळतं की बाबा आपल्याकडे कोणतरी आलंय, मग ते दुसऱ्या दिवशी खायला येत नाही.
अच्छा, मासे घाबरून वरती येत नाहीत जसे आता येत आहेत.
हा, त्याच्यामुळे त्याच्यामुळे आपण कुठेतरी म्हणजे थोडंफार त्यांना पण मोका म्हणजे काय म्हणतो आपण संधी द्यायला पाहिजे, त्यांची पण प्रोसेस व्हायला.
बरोबर, आपल्याबरोबर ते थोडक्यात फॅमिलियर झाले पाहिजेत.
हो,
अच्छा, तर निलेश भाऊ, अजून हे जरा प्रोजेक्ट कसं काय तुम्ही म्हणजे उपलब्ध करून घेतलात शासनाकडनं, त्याबद्दल थोडी माहिती.
याची या माशाची पण नर्सरी असते आणि त्यांना पण छोटा मासा एकदम दिलेला जातो, तर त्या माशाची ते वाढ करतात. आता साधारण आपल्याला तीस ग्रॅमचा मासा भेटला, आता हा एक महिनाच झाला आहे, आता रनिंग मध्ये आहे आपण.
बरं.
तर आपल्याला जेमतेम अजून सात ते आठ महिने जाणार. साधारण एक पीस सातशे ते आठशे ग्रॅम पर्यंत व्हायलाच पाहिजे.
अच्छा.
त्यासाठी तेवढे जर झाला तर मासे काढायचे आहेत, नाहीतर मग तेवढे होईपर्यंत ठेवायचे आहेत आपल्याला.
ओके.
आणि त्यानंतर काळुंद्री पण त्यांची पण प्रोसेस तशीच आहे, त्यांची पण नर्सरी असते, त्याच्या मार्फतच आपल्याला ते भेटतात. म्हणजे ते सगळं समितीच्या मार्फतच असतं, फक्त मेहनत आपल्याला घ्यायची आहे.
हे टोटल किती मासे आलेले आहेत आपल्याकडे चार केजमध्ये?
जिताडे आहे ते जे चार केजमध्ये ते अठराशेच आहेत, आणि काळुंद्री पण आहेत ते अठराशेच काळुंद्री आहेत.
अच्छा, अठराशे काळुंद्री आहेत आणि सगळ्यांमध्ये ते इक्वली डिवाइड केलेत.
हो
आणि शासनातर्फे कोण येतं वॉच ठेवायला किंवा काय कसं?
हो, त्यांचा माणूस असतो,
आणि ते किती दिवसांनी येतात काय?
ते डेली पण येतात. आता साधारण आज आले नाहीत, नाहीतर मग येतात रेग्युलर पण येतात.
ओके.
मेन गोष्ट आधी आपली इथे घर जवळ असल्यामुळे आपली अपडाऊन इथे फेरी असते, त्यामुळे चोरी वगैरेचा काय प्रयत्न होत नाही आणि उदांचं पण काय तसं टेन्शन नाही.
हे टोटली मँग्रोव्ह आहेत ना? मँग्रोव्हचं पूर्ण हा एरिया आहे. आपण बऱ्याच व्हिडिओमध्ये पण इतर युट्यूबवरच्या बघितला असेल हा एरिया. तर हे सगळं मँग्रोव्हचं जंगल आहे.
तर मित्रांनो आपण आता बघितलं तर त्याप्रमाणे नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला दादा दाखवेलच की याची साईज केवढी होते. तर आता आपण इथे निरोप घेऊया, तर तुम्हाला या पुढच्या व्हिडिओ अं, बघायचं असेल तर हो.
म्हणजे साधारण मे जून पर्यंत आपल्याला थांबावं लागेल की माशाची साईज किती आणि कसं त्यांचं पूर्ण लिलाव होतो आणि बाकीच्या गोष्टी.
हो, ते भेटणार तुम्हाला बघायला.
तसंच आपल्या म- निलेश भाऊंचे मेन व्यापारी ते तर आंबा व्यापारी आहेत. त्याच्याबरोबर हे त्यांनी या कमी वयामध्ये जोडधंदे सुरू केले आहेत, जसे की कुक्कुटपालन पण करतात ते, मच्छीचा आहेच, आंबा आहे, त्यानंतर खेकडे पकडायला जातात. खेकड्यांचा पण त्यांचे व्हिडिओज आहेत, त्यांचं चॅनल सुद्धा आहे. निलेश, चॅनलचं नाव?
निलेश मुळीक फोर्टी थ्री.
अच्छा, निलेश मुळीक फोर्टी थ्री. मी डिस्क्रिप्शनमध्ये टाकेनच. तर तुम्ही एक अ, थरारक अनुभव घेऊ शकता रात्रीच्या वेळी कसा तो मासे आणि खेकडे पकडतो. तर लवकरच अजून एक अ, पुढील ब्लॉग घेऊन येऊ आम्ही खेकड्यांचा.
हो. आणि हे बघायचं असेल पुढे जाऊन मोठं झालेलं तर नक्की दादाच्या चॅनलला सपोर्ट करा.
जरूर. धन्यवाद, धन्यवाद निलेश.
धन्यवाद.